महाराष्ट्रात वफच्या साठ टक्के जमिनीवर लोकांनी अतिक्रमण केलंय समीर काझी यांची अर्जुन खोतकर यांच्या निवासस्थानावर माहिती महाराष्ट्र वफ मंडळाचे अध्यक्ष समीर काझी यांनी घेतली आमदार अर्जुन खोतकर यांची भेट जालन्यातील प्रलंबित असलेल्या वफ संदर्भातील विविध विषयांवर केली चर्चा वफ जमिनीवरील अतिक्रमण काढण्यासाठी आम्ही कारवाई करत आहोत समीर काझी मनुष्यबळ नसल्याने यापूर्वी कारवाई प्रलंबित राहायची मात्र आता पुरेसे मनुष्यबळ असल्याने बफ जमिनीवर अतिक्रमण केलेल्या सर्वांवर कारवाई केली जाईल काझियांचा जाई इशारा जी जमीन वफची नाही आम्ही तिच्यावर कधीच हक्क सांगणार नाही काझियांचं स्पष्टीकरण महाराष्ट्र बफ मंडळाचे अध्यक्ष समीर काझी यांनी आज आमदार अर्जुन खुदकर यांची आज दिनांक सव्वीस रोजी गुरुवारी बारा वाजता माजी रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब धनवे यांची भेट घेतली आहे यावेळी जालन्यातील प्रलंबित असलेल्या वफ संदर्भातील विविध विषयांवर चर्चा करण्यात आली आहे महाराष्ट्रात वफच्या साठ टक्के जमिनीवर लोकांनी अतिक्रमण केलंय अशी माहिती महाराष्ट्र वफ मंडळाचे अध्यक्ष समीर काझी यांनी दिली आहे वफ जमिनीवरील अतिक्रमण काढण्यासाठी आम्ही कारवाई करत असल्याचं काझी म्हणाले मनुष्यबळ नसल्याने यापूर्वी कारवाई प्रलंबित राहायची मात्र आता पुरेसे मनुष्यबळ असल्याने वफ जमिनीवरील अतिक्रमण केलेल्या सर्वांवर कारवाई केली जाईल असा इशारा देखील समीर काझी यांनी दिलाय दरम्यान जी जमीन वफची नाही आम्ही तिच्यावर कधीच हक्क सांगणार नसल्याचं काझी यांनी स्पष्ट केलंय आज येथे माझे जे वरिष्ठ नेते आहे अर्जुनजी खोतकर साहेब यांचा मला दोन दिवसापूर्वी फोन आला होता की जालन्यामध्ये काही वफचे विषय प्रलंबित आहेत महानगरपालिकाशी निगडीत असतील किंवा महसूल खात्याशी असतील किंवा जे इथले जालन्याचे जे जनतेशी निगडीत त्या विषयावर एक चर्चा करण्यासाठी आणि जे काय डिस्प्यूट्स आहे त्याच्यावर आपण काय मार्ग काढू शकतो कायदेशीर मार्गाने त्याच्यावर चर्चा करून निर्णय घेण्यासाठी एक आजची बैठक आयोजित केलेली आहे आणि आजच्या बैठकीमध्ये जालन्यामधील जे काही वफचे विषय आहेत प्रलंबित विषय त्याच्यावर आम्ही चर्चा करून जे काय मार्ग निघेल ते काढायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत घेणार आहात त्याच्या आहे काय कोलंबरी नाट्यगृहाचे जे आमचे संबंधित अधिकारी आहेत वक बोर्डाचे संभाजीनगरचे मुख्यालयाचे आणि स्थानिक जालनाचे ते पण इथे बोलावलेले आहेत त्यांच्यासोबत चर्चा करू ते संबंधित पूर्ण फाईल अजून मी पाहिलेली नाहीये ती फाईल पाहिल्यानंतर जे काय वक्फवादिनी तरतुद तरतूद आहे त्या तरतुदीप्रमाणे आम्ही त्याच्यात काम करू वक्फ बोर्डाच्या जमिनी अनेकांनी बेकायदेशीर देखील प्रकार प्रकारे यांच्यावर कारवाई हां जमिनी बळकावण्याचं जे प्रश्न आहे ना ते महाराष्ट्रामध्ये मा जवळपास आमच्या जे काय वफच्या जमिनी आहेत साठ टक्के जमिनीवर एन्क्रोचमेंट आहे अतिक्रमण केलेलं आहे लोकांनी या जमिनीवरील अतिक्रमण काढण्यासाठी वफ अधिनियमामध्ये एक तरतूद आहे कलम बावनप्रमाणे प्रमाणे त्या कायद्याप्रमाणे आम्ही तर कारवाई करतोय आणि आता आमच्याकडे यापूर्वी स्टाफ नव्हता म्हणून ही कारवाई प्रलंबित व्हायची कारवाई होत नव्हती पण ज्यावेळेस मी मेंबर झालो त्यावेळेस फक्त तेवीस लोक होते बोर्ड मध्ये आज दोनशे प्लस अडीचशे लोक आहेत जिल प्रत्येक जिल्ह्यामध्ये कर्मचारी आहेत त्याच्यामुळे लोकांना जे पहिले गैरसमज होता की वक बोर्डाकडून कधीच काही कारवाई होत नाही की जमीन आपली नाही आपल्या बापाची आहे असे समजून जे बसायचे तर ते असं होणार नाही आता वक्त कायद्यामध्ये आमच्याकडे भरपूर स्टाफ आलेला आहे प्रत्येकावर कारवाई होणार आहे आणि जी वक्फची जमीन आहे आम्ही ती घेणार जी जमीन वक्फची नाहीये लोकांमध्ये असा पण संभ्रम निर्माण होतोय की वफ कोणाची जमिनीवर दावा देऊ शकतो जी जमीन वफची नाही आहे त्या जमिनीवर आम्ही कधी हक्क सांगणार नाही आणि त्याच्यावर कुठल्याही इलिगल कारवाई करणार नाही कारवाई सुरू आहे हो आमची प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचा सा ट्रायल चालू आहे लवकरच म्हणजे जालना जिल्ह्यात पण काही लोकांवर आम्ही कारवाई केलेली आहे आणि अजून फास्ट जलद गतीने ती कारवाई होईल पण याच्यामध्ये अजून एक आहे की जे एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वीचे जे काही कब्जेदार किंवा आमचे अधिकृत किरायदार आहेत आणि जरी ले ले। ते डिफॉल्टर असतील तर कायद्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वीच्या त्यांना एक संरक्षण दिलेलं आहे ते जर स्वतःहून आले तर आम्ही त्यांना वेलकम करू कायद्याप्रमाणे त्यांनाही आम्ही संरक्षण देऊ ते जर वक्फ कायद्यानुसार भाडे द्यायला तयार असतील तर